नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे या ठिकाणी तीन साधू महाराज हे पुराच्या पाण्यात अडकून पडले होते भीमा नदीच्या पात्रात असणाऱ्या महादेव मंदिरात पूजा करण्यासाठी हे साधू महाराज पोहोचले होते त्या मंदिराला पाण्याने वेढा दिल्याने हे साधू महाराज पुरात अडकून पडले होते सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची टीम या साधू महाराजांना वाचवण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे या ठिकाणी रवाना झाली होती हे साधू महाराज गेल्या काही तासांपासून पुराच्या पाण्यात अडकून पडले होते आता त्या साधू महाराजांना रेस्क्यू करून त्यांची सुटका करण्यात आली आहे काल काल रात्री कुरभावीला मार्शिसमध्ये कुरभावीला सहा लोक अटकले होते मीरा नदीमध्ये आणि पास इंदापूरवरून आम्ही एन डी आर एफच्या टीम बोलवून रात्री तीन चाळीसला त्यांना रेस्क्यू केला मी पण फोनवर होतो पूर्ण वेळ त्यांच्यासोबत आमच्यासोबत जशीलदार स्पॉटवर होते प्रांत मॅडम पण त्या ठिकाणी व्हिजिट केले होते जे आमदार खासदार सर्वांच्यासोबत आमच्या ऑलरेडी आम्ही फोनवर बोलत होतो एन डी आर एफची टीमने त्यांना ने रेस्क्यू केला त्या स्पॉटवरून ॲक्च्युली ते बोठामध्ये ते सहा लोक होते त्यांना दुपारीपासून आमच्या टीम सांगत होता की तुम्ही इथून निघून जा पण ते ऐकले नाही आपल्या माध्यमाने मला सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करतो की जर जे लोकल स्थानिक प्रशासन आहे ते सिल्लार असतील बी असतील ॲप तहसीलदार असतील प्रांत असतील पोलीस प्रशासन असतील त्यांचेकडून जेल आपला एक आव्हान आलं की आपण कुठल्याही स्पॉटवरून निघून जा वॅक्युएट करायचे तर आम आम्हाला सहकार्य करा आणि आज गुसाडेमध्ये एक साधू आणि तीन एक साधू महाराज आणि दोन व्यक्ती एक मंदिरमध्ये मला वाटते की महादेव मंदिरमध्ये अडकले होते ते बोटपासून दोन व्हॉलंटियर्स कोडी समाजचे दोन व्हॉलंटियर्स आणि एक पोलीस कर्मचारी एक बोटमध्ये टाकून आम्ही मला वाटते की दोन तास अगोदर त्यांना पण आम्ही रेस्क्यू केला आहे उजनी बघा मायनस बाईस टक्केपर्यंत गेला होता आता ते मायनस सेवन पॉईंट सिक्स पर्सेंटपर्यंत आलं आहे खूप कमी दिवसात जवळपास पंधरा टक्के त्यामध्ये वॉटर लेवलमध्ये स्टोरेज झालं आहे उजनीमध्ये जे पाणीच्या पातळी असते ते फक्त आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पण निर्भर नसते पुण्यामध्ये किती पाऊस झाला वरती किती पाऊस झाला त्यावर पण तो अवलंबून असतो पण आता काहीच मतलब जे जसं ऑलरेडी आय एम डीने संकेत दिला आहे की यावर्षी पाऊसच्या जे सरासरी आहे त्याच्याचे एक सो सहा एकश सहा सात टक्के महाराष्ट्रामध्ये होणार सोलापूरमध्ये एक सो सात एक, सा, एक आठ टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे पुणे आणि सातारामध्ये पण हीच परिस्थिती आहे मला असं वाटते की ते पुन्हा हे असे जे मार्शिसमध्ये झाला पंढरपूरमध्ये झाला पुन्हा पुन्हा घडण्याची शक्यता आहे आता प्रत्येक संध्याकाळी एक तसिलर आणि ब्रांटच्यासोबत मी विसीट ठेवली आहे त्यामध्ये कुठल्या कुठल्या बल स्पॉट आहे ज्या ठिकाणी तुम्ही वॅक्ट्युएट करण्याची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे तो ऑलरेडी आम्ही त्या बी सीमध्ये आम्ही आयडेंटिफाय करतो बाकी एन डी आर एफच्या सोबत आम्ही टचमध्ये आहे आमच्याकडे बोट्स आहेत व्हॉलंटियर्स आहेत त्या व्हॉलंटिअर्सची ट्रेनिंग झाली आहे प्रत्येक जे आमचे बोट आहे आणि जे लाईफ सेविंग इक्विपमेंट आहे त्याची असेंब्ली असेंब्ली एकदम थोडे वेळेत कसा करायचे त्याची पण ट्रेनिंग झाली आहे म्हणूनच आम्ही मार्सिरसतून आणि तुमच्या घोटसाडेून तुम त्यांना आम्ही वेळेत काढू शकलो